Vaishnavi Hagawane हुंडाबळीला वाचा फुटल्यानंतर आता एक एक प्रकरण पुढे येऊ लागलेत. राजेंद्र हगवणेनं ज्या थार गाडीतून फिरला त्या गाडी मालक चौंदेच्या कुटुंबानंही महिलांवर हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचं पुढं आलंय. तर दुसरीकडं भाजपाचे विधान परिषद आमदार parinay fuke यांच्या धाकट्या भावाच्या बायकोचाही पैशासाठी छळ झाला असून तिला बलात्काराची धमकी दिल्याचाही आरोप करण्यात येतोय. तशी ही सगळी प्रकरणं वेगळी आहेत, पण हुंडा हा त्यांच्यातला समान धागा दिसतोय. सगळी चिंधीचोरी सुरू असताना त्यात राजकीय हस्तक्षेप आणि दादागिरीचाही वापर करण्यात येत असल्याचं दिसतं. ही दोन प्रकरणं नेमकी काय आहेत जाणून घेऊ. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, बोल बिंदासमध्ये तुमचं स्वागत करतो. पहिलं प्रकरण वैष्णवी हगवणे हिच्या संशयास्पद मृत्यूचं. या प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे फरार असताना पार पुणे साताऱ्यापासून ते निपाणीपर्यंत फिरत होते. ते ज्या थारमध्ये बसून फिरले होते त्या गाडीचा मालक संकेत नरेश चोंदे. त्यामुळं पोलिसांनी संकेतची थार गाडी आणि त्याचा भाऊ सुयशची पेटा गाडी जप्त केली. अशा या मातब्बर चोंदे घराण्यातही सुनेचा पैशासाठी आणि हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. खरं तर सुयशच्या पत्नीनं याबाबत 5 महिन्यापूर्वी पोलिसात तक्रार केली होती, पण राजकीय दबावामुळं पुढं काही झालं नाही. 20 लाख रुपयांच्या हुंड्यासाठी सुयशच्या पत्नीचा छळ केला जात होता. त्याला कंटाळून तिनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. महिला आयोगाकडेही तक्रार दाखल केली होती, पण त्याचीही दखल घेतली नसल्याचं तिचं म्हणणं आहे. आता हे प्रकरण नेमकं काय ते बघूया. धनश्री चोंदे ही सुयश चोंदे यांची पत्नी. लग्नात चोंदे कुटुंबाला हुंडा मिळाला, दागिनेही मिळाले, पण चोंदेंची भूक भागली नव्हती. तू माहेरून पैसे आण असा धोशा लावून धनश्रीला सासरच्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. त्यात तिला मुलगी झाली आणि त्रास आणखीनच वाढला. मुलीचं शिक्षण आणि बाकी खर्च याची जबाबदारीही चोंदेंनी टाळली. त्यात सुयश चोंदेला बाई आणि बाटलीचा नाद. सकाळपासून रात्रीपर्यंत तो दारू पीत बसायचा, मुलींना घेऊन फिरायचा. शीतल उभे नावाची बाई आहे, ती मुळशीतील पोरांना मुली पुरवायची. आधी मुलींचे फोटो पाठवायची, मग त्यातला एकीला सिलेक्ट करायला सांगायची. मी मोबाईलमध्ये त्याचा स्क्रीनशॉट काढून घेतला होता. सासू सासरे, दीर आणि नवरा त्रास द्यायचे. सासू गावची उपसरपंच होती. तिने आधी निवडणुका लढवल्या होत्या, त्यामुळे तिची वरपर्यंत ओळख असल्याचं सांगण्यात येतं. राजेंद्र हगवणे आणि चोंदे कुटुंबाचे मैत्रीचे संबंध होते, त्यातूनच त्यांनी हगवणेंना गाडी वापरायला दिल्याचं बोललं जातं. दुसरीकडे आपली सासू काळी जादू करायची, तर नवरा सुयश चौंदे हा अश्लील व्हिडिओ दाखवून शरीर संबंध ठेवण्यासाठी त्रास द्यायचा असंही तिनं म्हटलंय. हे सगळं प्रकरण पाहिल्यानंतर यामध्ये पोलीस, महिला आयोगानं आपलं कर्तव्य बजावलं नसल्याचं पाहायला मिळतं. याशिवाय यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्याचंही दिसून येत आहे.
आता दुसरं छळाचं प्रकरण आमदार परिणय फुकेंच्या कुटुंबातलं. फुकेंच्या भावाच्या बायकोचं म्हणजेच प्रिया फुकेनं पत्रकार परिषद घेत आज याचा पर्दाफाश केलाय. parinay fuke यांचे संकेत हे धाकटे बंधू. त्यांचं 2012मध्ये प्रिया यांच्याशी लग्न झालं. मात्र लग्नाआधी संकेत यांच्यावर किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया झाल्याचं प्रिया यांच्यापासून लपून ठेवण्यात आलं. त्याबाबत जाब विचारल्यावर मलाच धमकावलं गेलं. बलात्कार करण्यासाठी माणसं पाठवू अशी धमकी देण्यात आली. पतीचं निधन झाल्यानंतरही मला त्रास दिला गेला. संपत्तीवरून वाद सुरू असताना मला घराबाहेर काढलं. जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या असा दावा priya fuke यांनी केलाय. शिवाय अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊनही आपल्याला न्याय मिळाला नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर ही दोन्ही राजकीय घराण्यातली महिलांच्या छळाची प्रकरणं आहेत. पैशासाठी राजकारणातली मंडळी कुठल्या थराला जातात आणि तरीही सगळीकडे त्यांना कसा थारा दिला जातो याचं हे उदाहरण. आता तरी महिला आयोगाला जाग येणार का? पोलीस आपली जबाबदारी पार पाडणार का? याकडं सगळ्यांचं लक्ष राहील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.